श्रोते हो नमन. आपण ऐकत आहात डॉक्टर वि रा आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथातील केनोपनिषद यातील तृतीय खंडातील द्वितीय भाग. अभिवाचन दीप्ती थोरात. केनोपनिषदातील सतराव्या ऋचेने या भागाची सुरुवात होते. मागील भागात आपण पाहिले, गवताची एक काडीही अग्निदेव पेटवू शकले नाहीत. मी अग्नी आहे, पृथ्वीवर जे जे आहे ते सर्व मी जाळीन, हा त्यांचा अहंकार ब्रह्मदेवानी जाणला व त्यांचे गर्वहरण केले. आता वायुदेव त्या अद्भुततेला जाणून घेण्यासाठी निघाले आहेत. पाहूया पुढे काय होत आहे. पान चौऱ्याऐंशी, ऋचा सतरावी. अथ वायुं अब्रुवन् वायो एतद् विजानीहि किम एतद् यक्षमिति तिथेति तद् अभ्यद्रवत् तम् अभ्यवदत् कोऽसीति वायुर्वा अहमस्मीति अब्रवीत मातरिश्वा वा अहमस्मीति तस्मिन् त्वयि किं वीर्यमिति अपीदं सर्वम् आददीय यदिदं पृथिव्याम् इति तस्मै तृणं निदधौ एतद् आदत्स्वेति तद् उपप्रेयाय सर्वजवेन तत् न शशाक अदातुं सतत एव निववृते नैतदशकं विज्ञातुं यदेतद् यक्षमिति. ऋचा सतरावी. नंतर सर्वदेव वायूस म्हणाले, वायो, हे ओळख काय अद्भुत आहे ते नीट बघ. तथास्तु म्हणून वायू त्याचेकडे निघाला. ते त्याला म्हणाले, तू कोण आहेस? वायू म्हणाला, मी वायू आहे अथवा मातरिश्वा आहे. तुझ्यात काय सामर्थ्य आहे? ब्रह्म म्हणाले.
जे या पृथ्वीवर आहे ते मी हलवू शकतो, असे वायू म्हणाला. त्याचे कडे गवताची काडी टाकली व ब्रह्म म्हणाले, हलव. सर्व जोराने वायू त्या काडीकडे गेला, पण ती काडी सुद्धा तो हलवू शकला नाही. मग तो परतला, देवांना म्हणाला, काय अद्भुत आहे ते मी जाणू शकलो नाही. हा वायू आणि ब्रह्म यांचा संवाद या मंत्रात आहे. वायूचे गर्वहरण. अग्नीला जे जमले नाही ते वायू करावयास निघाला. सर्व देवांनीच तसे सांगितले होते. वायू हा अग्नीपेक्षा श्रेष्ठ आहे, कारण अग्नीचा निर्माता व वर्धक वायूच होय. त्यामुळे आता वायूची पाळी आली. तो ब्रह्मासमोर गेल्यावर म्हणाला, मी वायू मातरिश्वा आहे. वायू तत्व आकाशापासून निर्माण होते. आकाशात संचार करणारा हा वायू आहे, म्हणून मातरी म्हटले आहे. सर्व प्रकारच्या जीवनात जो अग्नी आहे त्याचे जन्मकारण वायू आहे, त्यामुळे जीवन शक्य आहे. वायूच्या संचारामुळेच पाण्याचे ढग ठिकठिकाणी वाहून जातात व पर्जन्यवृष्टी करतात, त्यामुळेही जीवन शक्य आहे. त्यामुळे अन्न निर्माण होते, वनस्पती निर्माण होते व त्यावरच प्राणीसृष्टीचे जीवन आहे. या सर्व योजना नैसर्गिक स्वरूपाच्या वायूमुळे शक्य होतात. अनैसर्गिक वायूने वादळे निर्माण होतात. शेकडो मैल वेगाने वादळे घोंघावतात, त्यामुळे वृक्ष, घरे, माणसे उन्मळून जातात, मृत्युमुखी पडतात. जेवढी उग्रता अधिक तेवढी हानी अधिक, एवढे सामर्थ्य त्या वायूमध्ये आहे. पण वरील रुचेत सारे सामर्थ्य त्याने वापरले तरी साधी गवताची काडी सुद्धा तो हलवू शकला नाही. याचे कारण वायू हलविण्याचे कार्य आपल्या इच्छेने करू शकत नाही. ते कार्य वायूकडून ब्रह्माच घडवितो. त्यामुळे काडीही हलवू न शकल्याने त्याला संपूर्ण पराभव पत्करावा लागला. पण त्याने तो पराभव प्रांजल कबुली देत पचविला. हा त्याचा देवपणा आहे, मोठेपणा आहे. सर्वासमक्ष त्याने सांगितले, मी काडी हलवू शकलो नाही एवढेच नव्हे तर त्या अद्भुत दिसणाऱ्या यक्षास ओळखूही शकलो नाही. यावरून वायुदेवता देवतापदास शोभते हे सामान्य नव्हे. मानवाला सुद्धा हा मनाचा मोठेपणा दाखवणे कठीण आहे.
वायूचे गर्वहरण झाले ते सुद्धा ब्रह्माला ते काम करावे लागले. हा वायूचा मोठेपणा, पराभव पण ब्रह्माकडून. यात खजील होण्यासारखे काहीच नाही. वायू कितीही वेगाने वादळ होऊन वाहिला तरी त्याचा वेग व दिशा निश्चित करता येते. किती वेळात हे वादळ किती मैल पुढे सरकून कोणकोणत्या देशाचे कोणते किनारे त्यात सापडणार आहेत हे उपग्रहांनी पाठवलेल्या चित्रावरून ठरविता येते. त्या त्या देशांना तसे इशारे देऊन मनुष्यहानी, वित्तहानी टाळता येते व कमी करता येते. हे शास्त्रज्ञांच्या कक्षेत आहे. वायूवरचे हे नियंत्रण ज्ञान रोज आपण पाहतो, अनुभवतो. पण ब्रह्माचे सामर्थ्य अमर्याद. त्याचे माप थोर की ज्याचा पार लागत नाही. म्हणून त्याला तर्कातीत, बुद्धी पलीकडील, असंख्य, अगणित, दिक्कालातीत, अचिंत्य अशा विशेषणांनी गौरवितात. तरीही ते थोकडे व्हावे म्हणून अवाक राहणे उत्तम. मौने मवी. वायूच काय, सर्व पंचमहाभूते एकत्र आली तरीही त्याची शक्ती या ब्रह्मशक्तीसमोर अंशात्म व्हावी. म्हणून पराभव नव्हे, थोडे गर्वहरण, ते सुद्धा भूषण व्हावे. कारण वायूच्या इच्छेने गवताची काडी सुद्धा हलत नाही, केवळ ते ब्रह्माच्या इच्छेवर अवलंबून आहे. हेच सार होय. आता देवेंद्र स्वतःच निघाले. ऋचा क्रमांक अठरा. अथ इंद्रम अब्रुवन् मघवन् एतद् विजानीहि किमेतद् यक्षमिति तथेति तद् अभ्यद्रवत् तस्मात् तिरोदधे. ऋचा एकोणीसावी. स तस्मिन्नैव आकाशे स्त्रियम् आजगाम बहुशोभमानाम् उमां हैमवतीं तां होवाच किमेतद् यक्षमिति. त्यानंतर देव इंद्राला म्हणाले, मघवन, हे तू ओळख काय अद्भुत आहे, तसे होईल. असे बोलून इंद्र तिकडे धावला. त्यामुळे ब्रह्मगुप्त झाले. त्याच आकाशात तो अतीव सुंदर असलेल्या उमा हेमवती स्त्रीकडे आला व म्हणाला, हे काय अद्भुत होते, असा या मंत्राचा अर्थ आहे.
स्वतः इंद्राचे शोधकार्य. स्वतः इंद्र देवांनी सुचविल्याप्रमाणे जलदीने निघाला व तेथे पोचला. त्याला तेथे काहीच दिसले नाही. वास्तविक इंद्र या शब्दाचा अर्थ सर्वच वस्तुजात पाहणारा असा आहे. त्याला काहीच दिसले नाही, तो काहीच पाहू शकला नाही. हे त्याला युद्ध विजयाच्या अहंकारामुळे दिसले नाही. अहंकाराची धुंदी अशीच असते. मन अहंकार व्याप्त झाल्याने साधेही दिसत नाही. इंद्रिये गोंधळतात, आपली कार्ये करू शकत नाहीत, दिग्मूढ होतात. आपल्यास हा रोजचा अनुभव आहे. तृप्ततेमुळे परीक्षा पास झाल्याने अहंकाराने मन गोंधळते व असलेली वस्तू दिसत नाही. तेथे तर ब्रह्मगुप्त झाले होते, शोध करणेच होते. आकाशात जी लावण्य संपन्न उमा हेमावती सुवर्ण झळाळी असलेली स्त्री उभी होती, तिच्याकडे त्याने चौकशी केली. येथे अद्भुत असा यक्ष उभा होता, तो कुठे गेला? इंद्राला येथे मघवन म्हटले आहे. देवेंद्र राजरूप, उत्साह, तारुण्य, बलदंड शरीर म्हणून त्याला मघवन संबोधिले. स्त्री रूपाची त्यातून लावण्यगाभी सुवर्णकांतीने झगझगणारी उमा दिसावी. न मोह पडेल तरच नवल. त्यातून युद्धाच्या विजयाची धुंदी. त्याने तिला विचारले. या सर्वातून काही अर्थ काढला तर तो मनुष्य स्वभाव म्हणून सोडावा. अन्य शब्दांकन करण्याआधीच हा विषय वाचकांच्या कल्पनेवर सोपवून मी पुढील कथेकडे वळतो. तृतीय खंड समाप्त. ओम शांती शांती शांती.